आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक झाडांना अतिशय पवित्र मानलं जातं. त्यांपैकी तुळस हे सुद्धा एक आहे. याशिवाय शमीपत्र आहे, बेलपत्र आहे, आंब्याची पानं आहेत, विड्याची पानं आहेत. यांना अतिशय अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सर्वप्रथम तिला विडा ठेवण्याची पद्धत आहे. म्हणजेच जेव्हा तुम्ही देवी लक्ष्मीची पूजा करता तेव्हा तिच्यासमोर आपल्याला नागिनीच्या पानांचा म्हणजेच खाऊच्या पानांचा विडा ठेवणं अतिशय गरजेचं आहे. यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करते आणि ज्या ठिकाणी आपण तिची पूजा मांडलेली आहे या ठिकाणी ती प्रस्थान करते. याशिवाय शमीपत्र, बेलपत्र यांशिवाय महादेवांची पूजा अपूर्ण मानली जाते. त्यामुळे जेव्हा आपण महादेवांची पूजा करत असतो त्या पिंडीवर आपल्याला शमीपत्र अर्पण करायचं असतं किंवा बेलपत्र अर्पण करायचं असतं. यामुळे महादेव अतिशय प्रसन्न होतात आणि आपण केलेली पूजा फळाला येते. याशिवाय आपण जेव्हा भगवान विष्णूंची पूजा करत असतो किंवा विष्णुरूपी श्रीकृष्ण असतील, राम असतील यांची जेव्हा एखादी पूजा करत असतो त्यावेळी त्यांना आपण तुळशीपत्र अर्पण करत असतो. तुळशीपत्र अर्पण केल्यामुळे हे देव अतिशय प्रसन्न होतात आणि आपल्या पूजेला, आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी तत्पर होतात. आणि म्हणूनच ह्यांना जेव्हा एखादा नैवेद्य दाखवला जातो त्यावेळी त्यावर सुद्धा आपल्याला एखादं तुळशीपत्र ठेवावं लागतं. आणि विना तुळशीपत्राचं असं म्हटलं जातं की देव प्रसाद ग्रहण करत नाहीत, म्हणून तुळशीपत्राला सुद्धा अतिशय अनन्य असं महत्त्व आहे. याशिवाय आणखीन एक पान आहे ज्याला आपल्या वास्तूमध्ये अतिशय महत्त्व दिलेलं आहे. वास्तुशास्त्रामध्ये या पानाचा उपयोग आपण आपल्या घरातल्या सर्व नकारात्मक गोष्टी दूर करण्यासाठी करू शकतो. शिवाय व्यावसायिक प्रगती असेल, एखाद्या गोष्टी आपल्याला जर आपल्या मनासारख्या घडवायच्या असतील तर हे पान अतिशय महत्त्वाचं ठरतं. आणि हे पान आहे अशोक वृक्ष. अशोक वृक्षाला हिंदू धर्मामध्ये अत्यंत पूजनीय असं मानलं जातं. या झाडाची पाने बहुतेक वेळा धार्मिक विधींमध्ये सुद्धा वापरली जातात आणि म्हणून अशोक वृक्षाला हिंदू धर्मामध्ये पवित्र वृक्ष मानलं जातं. असं मानलं जातं की या झाडांची किंवा वनस्पतींची पूजा केल्यामुळे जीवनामधल्या सर्व संकटं दूर होतात. वास्तुशास्त्रानुसार ह्या वनस्पती जर आपण घरामध्ये लावल्या तर आपल्या घरात या वृक्षांना स्थान दिल्यामुळे आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि संपत्तीचं फळ आपल्याला प्राप्त होतं. अशोक वृक्ष हिंदू धर्मामध्ये अत्यंत पूजनीय आहे आणि म्हणून अशोक वृक्षाला अतिशय पवित्र वृक्ष मानलं जातं. याचबरोबर त्याला अहिंसा वृक्ष असं सुद्धा म्हटलं जातं. तुम्हाला जर तुमची आर्थिक स्थिती सुधारायची असेल आणि येणारी संपत्ती किंवा पैसा टिकवून ठेवायचा असेल तर अशोकाच्या पानांचा हा वास्तू उपाय नक्की करून बघा. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेलं बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला उपाय म्हणजे तुम्हाला जर तुमची आर्थिक परिस्थिती सुधारायची असेल तर अशोकाची पानं आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची आहेत. यासाठी शुक्रवारच्या दिवशी 11 अशोकाची पानं तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून घराच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. असं केल्यामुळे घरामध्ये सुख आणि समृद्धी नांदते. याशिवाय दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला जर धनप्राप्ती हवी असेल तर अशोक झाडाचं मूळ तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. अशोक वृक्षाचं मूळ धनप्राप्तीसाठी अतिशय उपयुक्त मानलं जातं. त्यामुळे एखाद्या शुभ मुहूर्तावर या झाडाची मुळं तुम्हाला घरी आणायची आहेत. त्या मुळांना स्वच्छ पाण्याने धुवून मग ते कोरडी करून घ्यायचे आहेत. आणि हे मूळ जरी तुम्ही तुमच्या घराच्या तिजोरीमध्ये ठेवलं तरीसुद्धा तुमच्या घरात असणाऱ्या किंवा तुमच्या तिजोरीमध्ये असणाऱ्या पैशांना कधीही कमतरता भासत नाही. तुमची तिजोरी कधीही मोकळी राहणार नाही. सतत त्यामध्ये पैसा पाणी टिकून राहणार आहे. याशिवाय तिसरा उपाय म्हणजे जर तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये प्रगती हवी असेल तर अशोकाच्या पानांची माळ तुम्हाला बनवायची आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण आंब्याच्या पानांचं तोरण बनवतो त्या पद्धतीने तुम्ही अशोकाच्या पानांचं तोरण जरी बनवलं तरीसुद्धा चालेल. आणि हे तोरण तुम्हाला तुमच्या कार्यालयाच्या किंवा दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. असं केल्यामुळे तुमचा व्यवसाय दिवसेंदिवस वाढत जातो आणि तुमच्या व्यवसायामध्ये भरघोस नफासुद्धा तुम्हाला मिळू लागतो. याचबरोबर तुमची चांगली बरकतसुद्धा होऊ लागते. पैशा पाण्याने तुम्ही अगदी मजबूत होऊ लागता. त्यामुळे हा साधा आणि सोपा उपाय नक्की करून बघा. पुढील उपाय हा विद्यार्थ्यांसाठी आहे. ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये अजिबात रस नाही, त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही किंवा केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही, इच्छा असून सुद्धा अभ्यासाला बसावंसं वाटत नाही, अशा विद्यार्थ्यांनी हा उपाय नक्की करून बघा. त्यांनासुद्धा अशोकाच्या पानांनी माता सरस्वतीची पूजा करायची आहे. माता सरस्वती ही विद्येची देवता आहे. त्यामुळे तुम्ही एखाद्या सरस्वतीचं स्तोत्र म्हणून तिला या अशोकाच्या पानांची माळ करून घालू शकता. असं केल्यामुळे तुमच्या बुद्धिमत्तेमध्ये वाढ होते, ज्ञानामध्ये वाढ होते आणि त्यांच्या करिअरमध्ये त्यांना चांगली नोकरी मिळण्यासाठी सुद्धा मदत होते. देवा सरस्वतीच्या आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या अभ्यासामुळे उत्तम असे मार्क्स मिळू लागतात, तुमचं अभ्यासामध्ये मन रमू लागतं आणि केलेला अभ्याससुद्धा तुमच्या लक्षात राहायला यामुळे नक्की मदत होते.
पाचवा उपाय म्हणजे अशोकाच्या झाडाला जर तुम्ही रोज पाणी अर्पण केलं तर देवी भगवतीचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायमस्वरूपी राहतो. असं म्हणतात की आवळ्याच्या झाडाखाली देवी लक्ष्मीचा वास असतो, पिंपळाच्या झाडाखाली विष्णू लक्ष्मी दोघेही वास्तव्याला असतात आणि म्हणूनच अशोकाच्या झाडाखाली देवी भगवतीचा वास असतो. ज्यावेळी तुम्ही अशोकाच्या झाडाला पाणी अर्पण करता त्यावेळी देवी भगवती तुमच्यावर प्रसन्न होते आणि तिचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी उभा राहतो. शास्त्रानुसार जे लोक नियमितपणे अशोकाच्या झाडाला पाणी अर्पण करतात त्यांना कोणत्याही प्रकारचा मानसिक आजार किंवा त्यांच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचा घरगुती वाद किंवा एखादं कर्ज त्यांच्यावर कधीही येत नाही. प्रत्येक समस्यांपासून त्यांची लवकरात लवकर सुटका सुद्धा होते. यासोबत जर तुम्ही अशोकाच्या झाडाखाली एखादा तुपाचा दिवा लावला तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा कधीही प्रवेश करत नाही. तुमचं घर हे नेहमी सकारात्मकतेने, सुख आणि समृद्धीने भरलेलं राहतं. घरामध्ये शांतता टिकून राहायला मदत होते. त्यामुळे आपसुकच घरामध्ये लक्ष्मीसुद्धा नांदते, तुमच्या घराची भरभराट होते. त्यामुळे हा साधा आणि सोपा उपाय नक्की करा. ज्या पद्धतीने आपण एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करतो त्याच पद्धतीने या अशोकाच्या झाडाची सुद्धा तुम्हाला दररोज नियमितपणे पूजा करायची आहे. आणि या झाडाखाली एखादा तुपाचा, जर तुम्हाला शक्य नसेल तर तेलाचा दिवा लावला तरी सुद्धा चालेल. शक्य असल्यास 11 प्रदक्षिणा नक्की घाला. 11 प्रदक्षिणा घालून अशोकाच्या झाडाला तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि या झाडाची नियमितपणे पूजा करून त्याला जल अर्पण करायचं आहे. हा अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. जमल्यास हा उपाय नक्की करून बघा. तर मग मंडळी, हे अतिशय साधे आणि सोपे 5 उपाय मी तुम्हाला सांगितले आहेत. हे उपाय नक्की करून बघा आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय अनुभव येतोय मला नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. लक्ष्मी प्राप्तीसाठी शुक्रवारी तुम्हाला अशोकाची पानं आणायची आहेत. धनप्राप्तीसाठी शुभ मुहूर्तावर अशोकाच्या झाडाचं मूळ तुम्हाला घरी आणायचं आहे. अशोकाच्या पानांचं तोरण बनवून तुम्हाला तुमच्या व्यवसायाच्या प्रगतीसाठी वापरायचं आहे. अभ्यासाकरता तुम्हाला अशोकाच्या पानांचं पूजा करून देवी माता सरस्वतीची पूजा करायची आहे आणि याशिवाय अशोकाच्या झाडाला रोज पाणी अर्पण करून तिथे दिवा लावायचा आहे. हा आपला एक छोटासा रिकॅप होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.